स्वागत आहे तुमचं Sunita's_Simple_Cookingमध्ये. आज आपण झटपट आणि घरातील उपलब्ध साहित्यामध्ये मसाला भेंडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. आज आपण मसाला भेंडी बनवणार आहोत अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने. त्यासाठी इथे मी ही ताजी अशी भेंडी घेतलेली आहे. अगदी कोवळी आणि ताजी लुसलुशीत भेंडी आहे. ही स्वच्छ तीन चार वेळा धुवून घेतलेली आहे. आता आपण ती कट करून घेऊयात. हे पहा, इथे मी भेंडी अशी या पद्धतीने उभट अशी चिरून घेतलेली आहे. आता पुढचे साहित्य पाहूयात. इथे हे दोन मोठ्या आकाराचे कांदे मी उभे या पद्धतीने चिरून घेतलेले आहेत. हे तीन छोटे टोमॅटो आहेत ते चिरून घेतलेले आहेत. लसूण लागेल, थोडंसं आलं लागेल. हे सुक्या खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत. लाल तिखट लागेल, हळद लागेल, जिरे लागतील, धनेपूड लागेल, हिंग फोडणीसाठी आणि चवीपुरतं मीठ. आणि इथे मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे, तेल टाकलेले आहे त्यामध्ये. आता आपण सर्वात अगोदर ही भेंडी तळून घ्यायची आहे. तेल आपले चांगलेच गरम झालेले आहे. यामध्ये आपण ही भेंडी या पद्धतीने टाकून घ्यायची आहे. गॅस बारीक करायचा आहे आणि आपण ही भेंडी छान अशी तळून घेऊयात. इथे एका छोट्या कढईमध्ये मी थोडंसं तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये सर्वात अगोदर आपल्याला हे सुक्या खोबऱ्याचे काप घालून घ्यायचे आहेत आणि अगदी हलकेसे आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. आपण याचं एक वाटण असं बनवणार आहोत मसाला भेंडीसाठी. हे अगदी हलकेसे आपल्याला तांबूस रंगावरती भाजून घ्यायचे आहेत. आता मी हे भाजून झाले की एका ताटामध्ये काढून घेते. हे पहा, मी हे खोबरे या पद्धतीने भाजून घेतलेले आहे. आता याच कढईमध्ये आपल्याला हा कांदा कांदा घालून घ्यायचा आहे. तो देखील आपल्याला छान असा लालसर रंगावरती मस्त असा परतून घ्यायचा आहे. इकडे आपला कांदा छान असा भाजून होत आहे, तोपर्यंत आपण भेंडी पाहूयात. इकडे भेंडी देखील आपली होत आलेली आहे, पण आपण आणखीन थोडा वेळ हिला फ्राय करून घेऊयात. अजून थोडा वेळ आपण हिला तळून घेऊयात. आपला कांदा छान असा परतत आलेला आहे. आता याच वेळेस आपण यामध्ये हे बारीक चिरून घेतलेले टोमॅटो घालणार आहोत आणि हे देखील कांद्यासोबतच आपण परतून घ्यायचे आहे. आता हे एक आपण चार ते पाच मिनिट टोमॅटो आणि कांदा छान असा मीडियम गॅसवरती परतून घेऊयात.
इकडे भेंडी देखील आपली होतच आलेली आहे. मी आता एका ताटामध्ये काढून घेते. कांदा आणि टोमॅटो आपले छान असे परतून होत आलेले आहेत. आता यामध्ये आपण आलं आणि लसूण हे देखील घालून घेऊयात आणि एक दोन ते तीन मिनिट अजून छान असं आपण हे परतून घेऊयात आणि मग एका ताटामध्ये थंड करायला काढून घेऊयात. आता इकडे ही भेंडी मी तळून घेतलेली आहे आणि पुढची भेंडी देखील मी तळायला टाकलेली आहे. आता ही भेंडी देखील आपण याच पद्धतीने छान अशी क्रिस्पी होईपर्यंत तळून घेऊयात. हे पहा, इथे ही भेंडी मी तळून घेतलेली आहे, संपूर्ण भेंडी. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण बनवणार आहोत. त्यासाठी इथे सर्वात अगोदर सुकं खोबरं मी घालून घेते. अगोदर आपल्याला हे सुकं खोबरं वाटून घ्यायचं आहे आणि नंतरच मग कांदा व टोमॅटो हे घालून घ्यायचं आहे. इथे गॅसवरती मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. भेंडी तळून बरंचसं तेल शिल्लक राहिलं होतं, ते मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपण याच तेलामध्ये थोडेसे जिरे घालून घ्यायचे आहे. जिरे चांगले तडतडले ना, मग त्यामध्ये हिंग घालून घ्यायचं आहे आणि आपण हे बनवलेलं वाटण आहे ते घालून घ्यायचं आहे. हे पहा, मी यामध्ये हे सर्व वाटण घालून घेतलेलं आहे आणि हे एक दोन ते तीन मिनिट छान असं परतून पण घेतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये पुढचे सुके मसाले घालून घेऊयात. हळद घालायची आहे, छोटा चमचा हळद घातलेली आहे. धणे पावडर घालायची आहे, साधारणतः दोन चमचे धणे पावडर घालायचे आहे. लाल तिखट घालायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घालून घ्या. हा एक चमचा आणि हे दोन चमचे मी घालत आहे. त्याचसोबत इथे एक छोटा चमचा जिरे पावडर घेतलेली आहे आणि एक छोटा चमचा गरम मसाला पावडर घेतलेली आहे, ती देखील आपण यामध्ये घालून घ्यायची आहे. आणि आता हे सगळे कोरडे मसाले आपण ह्यामध्ये छान असे फ्राय करून घेऊयात. आपण आपले मसाले तेल सुटेपर्यंत छान असे परतून घ्यायचे आहेत. यामध्ये आपलं वाटण छानसं परतू परतून घेऊयात. आता आपलं वाटण करपू नये म्हणून आपण त्यामध्ये या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे, मसाला शिल्लक होता त्याचं. आता ते पाणी देखील आपण यामध्ये घालून घेऊयात आणि हे वाटण छान असं परतून घेऊयात. आता हे पहा, आता आपले वाटण छान असे परतून होत आलेले आहे. आपण त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे.
आणि हे मीठ देखील या आपण वाटणामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हा मसाला छान असा दोन ते तीन मिनिट आपण फ्राय करून घेऊया. आपले वाटण छान असे आता परतून झालेले आहे. साधारणतः तीन ते चार मिनिट आपण हे वाटण मस्त असे परतून घेतलेले आहे. आता आपण यावेळेस इथे ही तळून घेतलेली भेंडी आहे ती घालून घ्यायची आहे. याच भेंडीवरती नुसतं तिखट आणि मीठ लावून खाल्लं ना, अशीच कोरडी भेंडी खाल्ली तरी पण ती पण खूप छान लागते. पण आता आपण मसाला भेंडी बनवत आहोत तर आपण ही मसाल्यामध्ये घालून घेणार आहोत. आता हे व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचे आहे आणि एक चार ते पाच मिनिट आपण ही मसाला भेंडी छान अशी शिजू देऊयात. हे पहा, आपली भेंडी छान अशी शिजून तयार झालेली आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. हे पहा, ही भेंडी आपली प्लेटमध्ये मी काढून घेतलेली आहे. रेसिपी जर आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनही प्रेस करा. धन्यवाद.